हां,
माजलगाव शहरातील संभाजीनगर येथील दुगड अपार्टमेंटमध्ये सोमवारी सायंकाळी सहा ते आठच्या दरम्यान सोनार श्री कुलथे यांचे दोन घर अ, चोरट्याने फोडले आहे.
माझ्या घरी होतं ना ते सकाळपासून. हो.
त्यामध्ये बरंच काही ऐवज चोरून नेले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे आणि त्याच अपार्टमेंटमध्ये राहणारे शिंदे, डॉक्टर शिंदे यांचे घर देखील फोडण्याचा प्रयत्न केला आहे.
किती अवघड आहे ना. हे कोणतरी
राखूनच गेले, हे राखून.
ही घटना माजलगाव शहरातील संभाजीनगरमध्ये आज सायंकाळी सहा ते आठच्या दरम्यान
शंभर टक्के चाव्या बिव्या सगळ्या.
हो, दोन्ही भावाचे दोन आहेत ते.
घडली आहे.
दोघाचे दोघाचे बी हे केलं त्यांनी.
हे काय, हे बघा ना, दुकानाच्या चाव्या इथे मोठे.
हा ना, हा ना. त्यांना विचारलं का काय ठेवलेलं होतं का म्हणून?
नाही, इथं नाही राहत ते आता दुकानात.
हा, पैसे वगैरे काय ठेवलेले का काय म्हणून.
हो, थोडंफार असेल काय असं सांगता येत नाही.
थोडंफार असं घ्या घरच्या.
कपाट बिपाट सगळं उघडलं.
ते पद्धतशीर फोडून बिडून कडी बिडी लावून गेले वापस. शंभर टक्के ती काय कडी होती त्या घराला.
हम्म.
बाहेरूनच लावलेलं होतं.
हा, ते आता पोलीस आले आहेत ना.
बाहेरून बाहेरून लावलेलं होते.
हो.
बघ ना, ते कपाट उघडून सगळं हे केले पुन्हा.
कधी गेले, काय गेले? हा.
कवा पळाले असतील बाबा, कवा काय झाले असतील इकडे तिकडे.
मग त्या इथं पॉसिबल नाही, गच्चीच एक पॉसिबल आहे.
तुमच्या
खाली
इथून बाहेरून
असतील बाबा.
कोण आहे का?
गच्चीवर गेले किंवा तिकडच्या बिल्डिंग वरून.
बाहेरून उडी मारतात ते डायरेक्ट.
तुम्हाला सांगतो ना, लय सोपं इथून उडी मारायला.
दाखवा दाखवा दाखवा, कुठे आहे?
नाही, पण हे लावलेलं आहे ना, इकडून लावलेलं आहे ना आता.
ते सरळ गेले असतील ते त्यांचा काय कोण
बघ बरं, उघडून देखतो ते सही.
ते जसे सरळ आले ना, सरळ गेलेत ते पण.
तसेच.
हा, सिंपल मध्ये गेले.
आले ते.
चल,
आपण
चाव्या कुठं नाही, चाव्या खुली रे.
दोनच घर आहेत का हे?
चाव्या.
हे गावनं गाडा नाही, गावनं गाडा आहे.
चावे.
शंभर टक्के हे माहिती असणार आहे, पण हे
पण दोन घर आहेत की उपरला मजला पण की
हा हा,
दो- दोघंही नाही आहेत घरी.
अजून साईड आहे? अजून साईडने नाही,
हा.
मेव मेव साईडने.
साईडने नाही, दोन पड आहे. अच्छा, पण ये नव्हता घर.
बट काही नाही, बट काही नाही, बट काही नाही.
बाहेरून आलं.
नाही नाही, वापरतो बरं. शंभर टक्के माहिती आहे कोणाला तरी.
बरं, दुपारी झाली दिसायले.